जाऊशी वाटत नव्हतं. मला तो खूप जास्त आवडायचा, त्याच्यासोबत त्याच्यासोबत राहायला आवडायचं. मला असं वाटायचं की मी त्याच्यासोबतच राहू. म्हणजे असं कुठे त्याला सोडून जाण्याची इच्छाच होत नव्हती. आणि एक मनात भीती होती की शशांक हा म्हणजे एवढा मुलींचा आवडणारा मुलगा, तो माझ्या लाईफमध्ये म्हटलं तर मला कुठे ना कुठेतरी थोडीशी भीती होती की तो माझा मला सोडून तर नाही जाणार ना, अशी भीती होती. पण नाही, असं काही त्यांनी केलेलं नाही आहे. तर चला पुढे पुढे बघूयात आपण. तर आम्ही मला त्याचा फोन आला. मला तो बोलला की आज आपण कुठेतरी लांब फिरायला जाऊयात, थंड हवेच्या ठिकाणी. म्हटलं ठीक आहे चालेल. मी होकार देऊन टाकला पटकन आणि फोन ठेवून मग मी तयारीला लागले. तर तयारीला लागल्यानंतर तो मला घ्यायला आला आणि मी पण घरात सांगून, कॉलेजचं नाव सांगून मी त्याच्यासोबत फिरायला गेले की मी कॉलेजमध्ये जाणार आहे म्हणून सांगून मी त्याच्यासोबत फिरायला गेले. तर आम्ही बाईकवरतीच चाललो होतो. बाईकवरती जाताना रस्त्यामध्ये आम्हाला पाऊस लागला. पाऊस लागला आणि गंमत अशी झाली की मला थंडी सहन होत नाही, मला बिलकुल पण थंडी सहन होत नाही. आणि गंमत अशी झाली की मी पूर्ण भिजलेले होते आणि पूर्ण मला म्हणजे कपडे पूर्ण ओले होते, शशांकचे कपडे ओले होते. आम्ही कसं कसं इथे तिथे इथे तिथे थांबत थांबत आम्ही त्या ठिकाणावरती पोहोचलो. त्या ठिकाणावरती पोहोचल्यानंतर आम्ही तिथले सगळे ठिकाणं पाहिली. परत आम्ही तिकडे थोड्याशा गप्पा मारल्या, शांतपणे बोललो. आणि आमच्या गप्पा तर कधी संपतच नाही, जेव्हा भेटेल तेव्हा आम्ही गप्पाच मारत असतो. त्यामुळे गप्पांना आम्हाला कुठेच अंतर नाही, कुठेच आम्ही गप्पाच मारत असतो. तर मित्रांनो, त्याच्यानंतर अशी गोष्ट घडली की जी माझ्या आयुष्यात सगळ्यात पहिल्यांदा होती. त्याचा मित्र तिथेच, त्याच्या मित्राचं हॉटेल होतं. तर त्याच्या मित्राला त्याने कॉल केला. त्याच्या मित्राला कॉल करून तो बोलला की आम्ही येतो आहे, तर आम्हाला भूक पण लागली आहे, काहीतरी जेवणाचं पण व्यवस्था कर. तर तो बोलला हो या, मी जेवणाची व्यवस्था करून ठेवतो. तर मग आम्ही त्याच्या मित्राच्या हॉटेलवरती गेलो. मित्राच्या हॉटेलवरती गेल्यानंतर आम्ही त्यांना भेटलो. भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला एक चावी दिली. ती चावी म्हणजे रूमची चावी होती. आणि आम्ही फारसं भिजलेलो होतो. तर ते मला बोलले की आम्हाला बोलले की तुम्ही जावा, आम्ही तुम्हाला रूममध्ये जेवण पाठवतो आणि तुम्ही तोपर्यंत फ्रेश वगैरे होऊन घ्या. मग आम्ही रूममध्ये गेलो, फ्रेश वगैरे झालो, मी फ्रेश झाले आणि मी बेडवरती नुकतीच बसलेच होते फ्रेश होऊन. तर तेवढ्यात शशांक मला बोलला की तुझा कपडे ओले, कपडे काढ आणि वाळत टाक, नाहीतर तुला सर्दी होईल. <laughs> मला जरा लाजल्यासारखं झालं, कारण माझ्या आयुष्यात ही सगळ्या गोष्टी पहिल्यांदा घडत होत्या आणि मला ह्यातलं काहीच नॉलेज नव्हतं. आणि म्हणजे मी ह्या गोष्टींकडे कधी गेलेलीसुद्धा नव्हते आणि मला ह्या गोष्टी कळत पण नव्हत्या फारशा की मी काय करते. त्यामुळे मला लाजल्यासारखं झालं. आणि मग मी त्याला म्हटलं, शशांक काय हा चावटपणा? तर तो बोलला, अगं खरं सांगतोय मी, तुला सर्दी होईल. मग मी कसं बसं नाही बोलत मी बेडवरतीच बसलेले होते. तेवढ्यात शशांक येऊन माझ्या बाजूला बसला.
बाजूला बसल्यानंतर त्यांनी माझा हात हातात घेतला आणि मला गालावरती पहिल्यांदा पप्पी दिली. हा, आणि त्यांनी मला खूप असं टाईटली हग केलं. टाईटली हग केल्यानंतर मला थोडंसं असं खूप म्हणजे असं कसं तरी वेगळं वाटलं. वेगळं, मी त्याला नको म्हणत होते ह्या सगळ्या गोष्टी. आणि हळूहळू मग त्याचा हात माझ्या केसांमध्ये, मग त्यांनी माझ्या ओठांवरती ओठ ठेवले आणि मला किस करायला सुरुवात केली. आणि इकडे तिकडे माझ्या मानेवरती, माझ्या गालावरती त्यांनी किस करायला सुरुवात केली. आणि मला ते पहिल्यांदा थोडंसं चांगलं वाटलं नाही, मला थोडंसं वेगळं वाटलं ते, कारण पहिल्यांदा होत होतं ना माझ्या आयुष्यात. आणि मग नंतर मी त्याला त्याचा हात धरून त्याला बोललेसुद्धा की शशांक नको, काय हा वेडेपणा. पण त्याने माझ्या गोष्टींकडे लक्ष नाही दिलं आणि लक्ष न देता तो त्याचं कामच करत राहिला. मग हळूहळू शशांकनी माझ्या हातावरती हात फिरवला, माझ्या पायावरती हात फिरवला, माझ्या केसात हात घातला आणि त्यांनी माझ्यातलं पूर्ण म्हणजे स्त्रीत्व जागं केलं. आणि मीही त्याला थांबवू शकले नाही या गोष्टींसाठी. आणि मग आमच्या दोघांमध्ये जे घडलं त्याला तर काही तोलच नव्हता. मग आमच्यामध्ये सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आम्ही आमच्या परतच्या वाटेला निघालो. परतच्या वाटेला निघाल्यानंतर आम्ही घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर आमचं फोनवर बोलणं, परत त्या दिवसभरातल्या घडलेल्या त्याच्यात आणि माझ्यात घडलेल्या त्या गोष्टी, ती किस, परत त्या आठवणी, ती फिलिंग्स, हे सगळं मी आठवू लागले. मला खूप छान वाटायला लागलं. आणि काही दिवस असंच चालू राहिलं. काही दिवस हे सगळे गेल्यानंतर मग आमचं प्रेम प्रकरण घरी कळालं. घरी कळाल्यानंतर आम्ही आईवडिलांना पण सांगितलं की आमचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आम्हाला लग्न करायचं आहे. तर घरच्यांनाही कुठल्याही गोष्टीचा नकार न देता आमच्या दोघांच्या लग्नाला होकार दिला आणि आमचं लग्न लावून दिलं. आणि आज आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तर तुम्हाला वाटणार नाही पण खरंच आहे. माझ्या लग्नाला तीन वर्ष झालं आणि ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची होती, म्हणजे माझ्या कॉलेजमधली. तर असं होतं माझं आणि शशांकचं प्रेम. मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माझी ही कहाणी तुम्हाला, कथा जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा, लाईक करा. तर मित्रांनो धन्यवाद.